Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
जेवढं आपण शेतीवर जास्त प्रेम कराल ना तेवढी शेती तुमची एक नंबर येणार. तर माझा प्लॉट 75 ते 80 दिवसात चालू झालेला आहे.
ह्या शेतकऱ्यांनी असं करून दाखवले की बेसळ डोस रासायनिकचा एकही कण ह्याच्यात भरलेला नाही.
एका तोड्याला आत्ताच्या तोड्याला मला कमीत कमी 970 किलो माल गावलेला आहे. आणि आपण रामा ॲग्रोटेकची उत्पादनं मी आता जवळजवळ 2 वर्ष झालं सर्व पिकांना वापरतोय.
ही चारही पिकं एकाच प्लॉटमध्ये आहेत आणि ते चारीची चारही पिकं सक्सेस केलीत, ते फक्त आपल्या प्रोडक्टवर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विजय गाडवे, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी, मोरे एजन्सी मोरगाव. आज आपण अशा एका तरुण आणि सुशिक्षित शेतकऱ्यांना भेटणार आहोत. त्यांनी स्वतःच्या जिद्दीने, कष्टाने, मेहनतीने फुलशेतीत या परिसरात, मोरगाव आणि सुपे परिसरात नाव कमावले. अशा शेतकऱ्यांना भेटू. चला तर मग.
नमस्कार, माझं नाव शिवाजी गोपाळ चांदगुडे, राहणार चांदगुडेवाडी, मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर माझा पौर्णिमेचा प्लॉट आहे, एक 6.5-7 पांडा आहे आणि 5200 काडी मी लावलेली आहे.
हे क्षेत्र किती आहे सर आपलं हे?
हे क्षेत्र आपलं 6.5 पांडा आहे.
आणि ह्याच्यात लागण किती दिवसापूर्वी केली?
लागण एक मी 3 महिन्यापूर्वी केली. मी 3 महिने झाले, 2.5 महिन्यापूर्वी लागण केली. तर माझा प्लॉट 75 ते 80 दिवसात चालू झालेला आहे.
आणि याला सुरुवातीपासून आपलं रामा ॲग्रोटेकच वापरलं ना?
हो, सुरुवातीपासून आपण ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, रामा गोल्ड, निमकरंज हे वापरलेलं आहे.
म्हणजे ड्रिंचिंगपासूनच?
हो, ड्रिंचिंगपासून. सुरुवातीची ड्रिंचिंग मी ज्यावेळेस रोपं लावली त्या दिवशी तिसऱ्या दिवशी रूट मॅजिक आणि ज्ञानशक्तीचं ड्रिंचिंग घेतलं होतं सुरुवातीला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्या बेसळ डोस काय भरलाय?
बेसळ डोस मी अजून एक पण नाही भरला, ज्ञानशक्ती आणि समृद्धी सोडतोय.
बघा शेतकरी मित्रांनो, की फुल शेतीवाल्या सगळ्या शेतकऱ्यांना वाटतं की बेसळ डोस भरल्याशिवाय फुलं ची शेती होतच नाही. पण ह्या शेतकऱ्यांनी असं करून दाखवले की बेसळ डोस रासायनिकचा एकही कण ह्याच्यात भरलेला नाही. आपण उकरून पण दाखवू शकतो. बघा, काही नाही ह्याच्यात. ह्याच्यात फक्त बेसळ डोस हा काही प्रकार नाही, कुठलीच खतं नाहीत ह्याच्यात रासायनिक.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांनी आपल्या रामा ॲग्रोटेकच्या 2 वर्षापासून हे आपले सगळे प्रोडक्ट वापरतात. तर ह्याच्या पुढं ड्रिंचिंगच्या पुढं कसं तुम्ही नियोजन केलं?
ड्रिंचिंगच्या नंतर मग मी परत ज्ञानशक्ती आणि हे सोडलेलं आपलं समृद्धी, आणि त्याच्यानंतर रामा गोल्ड आणि निमकरंजची फवारणी घेतलेली.
फवारणी. आणि त्या निमकरंजमुळे चकाकी आणि कीड आणि मवा ह्याच्यात काय वाटतंय का?
त्यामुळे
कीड
नाही नाही, ह्यात कीड नाही, मावा नाही, काय नाही. एकदा कीड हां, चकाकी एक नंबर आहे.
कोणतंही फुल बघा, सगळ्यात महत्त्वाचं चकाकी. आणि ह्या चकाकीचा फायदा तुम्हाला मार्केटला कसा झाला?
मार्केटला मला म्हणजे 20-30 रुपयांनी बाजारभाव जास्तच वाढून भेटलेला आहे. आणि तिथलं मग व्यापारी पण विचारतो, याला तुम्ही काय केलंय असं, फुलाची चमक वगैरे एकदम शायनिंगमध्ये आहे.
तर शेतकरी मित्रांनो, रासायनिकमध्ये एवढी फुलाला चमक कधीच नसते.
आणि आत्तापर्यंत जवळजवळ माझा माल यामध्ये ते चौथ्या तोड्यापर्यंत 1300 किलो गेलेला आहे.
म्हणजे एका तोड्याला किती माल आहे
एका तोड्याला आत्ताच्या तोड्याला मला कमीत कमी 970 किलो माल गावलेला आहे, जवळपास 1 टन.
बघा शेतकरी. हे बा जवळजवळ हा एकरामध्ये सुद्धा शेतकरी 1 टन माल काढू शकत नाहीत. ह्यांनी फक्त 10 ते 12 गुंठ्यात ही कमाल करून दाखवली आणि ही सगळी कमाल रामा ॲग्रोटेकची हे ते स्वतः सांगतील.
12 गुंठ्यात आत्तापर्यंत चौथ्या तोड्यापर्यंत आत्तापर्यंत 1200 ते 1300 किलो माल निघलेला आहे. आणि आता परत प्लॉट एकदम पूर्ण भरलेला आहे.
म्हणजे एका तोड्याला कमीत कमी 700 ते 800 किलो माल निघतोयच.
हा 800 850 किलो माल आतापर्यंत जातो एका एका तोड्याला. सुरुवातीला थोडा कमी निघाला, पण एकदा प्लॉट चालू झाल्यानंतर आत्ताच 950 किलो तोडा निघलेला आहे, 970 किलो. आणि आपण रामा ॲग्रोटेकची उत्पादनं मी आता जवळजवळ 2 वर्ष झालं सर्व पिकांना वापरतोय. मला एक नंबर रिझल्ट आहे, त्यामुळे काय अडचण नाही आहे. शेतकरी मी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने उलटं वापरलं पाहिजे.
कमी खर्चात.
हा, कमी खर्चामध्ये चांगलं प्रॉडक्ट आहे ते. आणि याला मी कुठलाही बेसोडोस आज अजूनपर्यंत भरलेला नाही आहे. फक्त ज्ञानशक्ती, समृद्धी, रामा गोल्ड हे वापरले आतापर्यंत.
आणि हे बा शेतकरी मित्रांनो, ह्यांनी जवळजवळ आपल्या सगळ्या शेतीला वापरले. एका त्यांनी 12 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये 4 पिकं घेतलीत. हे फक्त कृषी प्रदर्शनात आपण बघतो की एका प्लॉटमध्ये 4-5 पिकं, पण ह्यांनी असा प्रयोग घेतलाय की ह्याच्या खाली एक प्लॉट आहे त्यांचा,
घराजवळ
गुलछडी, भुईमुग, आस्टर आणि लिंबुनी, ही चारही पिकं एकाच प्लॉटमध्ये आहेत आणि ते चारीची चारही पिकं सक्सेस केलीत, ते फक्त आपल्या प्रोडक्टवर.
लिंबुनी. रामा ॲग्रोटेकचे उत्पादनं वापरल्यानंतर फुलाची टिकवण क्षमता एक नंबर आहे. मार्केटमध्ये एकदम ताजं तवानं फुल जात आहे.
म्हणजे 2 दिवस जरी तोडून राहिलं तरी फुल जसंच्या तसं दिसतंय.
हां, 20-30 रुपयांनी मार्केट पण मला प्रत्येक वेळेस वाढून भेटते.
त्यामुळे काही अडचण नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आज त्यांचा तोडा पण चालू आहे आणि या तोड्यासाठी त्यांनी आज जवळजवळ आतापर्यंत 700-800 किलो माल काढलेला आहे आणि हा तोडा असाच कंटिन्यू चालू राहतोय आणि सध्या शेवटचा तोडा होईपर्यंत परत सुरुवातीला माल येतोय. आणि ही जे दिसतोय प्लॉट हा फक्त रामा ॲग्रोटेकच्या औषधांचीच कमाल आहे आणि ह्या शेतकऱ्यांचे कष्ट, त्यांनी मनापासून रामा ॲग्रोटेकच फक्त वापरलं, दुसऱ्या कोणत्याही रासायनिकच्या फवारणीला किंवा खतांना ते बळी पडले नाहीत आणि त्यांनी स्वतःहून हे रामा ॲग्रोटेकच्याच याच्यावर प्लॉट आणायचा असं सुरुवातीपासूनच त्यांनी ठरवलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे शेतीत स्वतःच सगळं कष्ट करतात आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न करण्याची त्यांची किमया ही फक्त त्यांनीच केली. एवढ्या एवढ्या परिसरात आपण म्हणतो की फुलाचा आगार पुरंदर, पण काही तसं आगार वगैरे काही नसतं. शेतकऱ्यांनी जर मनावर घेतलं तर ते कुठंही खडकाळ जमिनीत सुद्धा सोनं पिकू शकतो आणि त्याचं आज हे उदाहरण आहे आणि त्याला रामा ॲग्रोटेकची साथ आहे.
मी प्रत्येक पिकाला आत्तापर्यंत ना रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरतो. घराजवळ माझा एक प्लॉट होता, मी त्यामध्ये 4 पिकं काढली होती. मला उलट बऱ्याच जणांनी नावं ठेवली, ह्यांनी 4 पिकं घेतल्या त्याची येतील का, पण मी रामा ॲग्रोटेकचे उत्पादनं वापरल्यामुळं मी 1.25 फुटावर गुलछडी लावली, त्याच्यामध्ये एक एक रोप आस्टरचं लावलं आणि दोन्ही बगलांनी भुईमुंग लावला आणि त्यातच 12 बाय 12 लिंबुनी आहे. तर भुईमुगाला माझ्या एका डगळ्याला कमीत कमी 70-80 शेंग होती. तर त्यामध्ये मला जवळजवळ 5 ते 6 पिशव्या निघल्या. 10 पांडाचं उत्पादन तेवढ्या क्षेत्रात निघालं मला. आणि आस्टरची क्वालिटी पण एक नंबर होती. आस्टरचं पण एकदम पीक जोरात आलं होतं माझं.
तरी शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला त्यांनी खूप कमी खर्च केला, साईडनी बांधले पण नाही, कारण हे बांधावं लागतं फुल. सगळीकडे शेतकरी म्हणतात की हे फुल बांधल्याशिवाय टिकत नाही, पण यांनी आतापर्यंत 4 तोडं केले, तर अजून किती तोडं होऊ शकते त्याच्यात?
हो, अजून कमीत कमी 5 ते 6 महिन्यापर्यंत मी चालू शकणार आहे हा प्लॉट.
आणि हे फक्त रामा ॲग्रोटेकच्याच औषधावर चालू शकतो.
त्यामुळे अजून जास्त. आणि इथंच माझा एक लागणीचा कांदा आहे, एकच वाफा, तर तो पण बघा, तो पण एक नंबर आलेला आहे. त्याला फक्त त्याला ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक सोडलं होतं लागणीच्या वेळेस.
त्याला पण रामा ॲग्रोटेकचं सोडले.
तो पण कांदा बघा एक नंबर आहे. लागण केलेले अजून महिना पण झालेला नाही, तरी बघा कांदा कसा आहे.
तर ह्या एकूण प्लॉटमध्ये तुम्हाला असं वाटतंय का की औषधात दम आहे?
नाही नाही, औषधं म्हणजे एक नंबरच आहे. रामा ॲग्रोटेकचे उत्पादन जवळजवळ मी 3 वर्ष झालं वापरतोय आणि प्रत्येक पिकाला वापरतोय. ह्याच क्षेत्रामध्ये ही पौर्णिमा करायच्या अगोदर माझी गुलछडी होती. गुलछडीला एकदम म्हणजे एकदम बुरशी झालती, अशा टाईप झालती की ती पूर्ण प्लॉटच हा सोडूनच द्यायचा होता.
प्लॉट सोडूनच द्यायचं.
तर गाडवे साहेबांची माझी भेट झाल्यानंतर मी निमकरंज आणि कापूर खालनी सोडल्यानंतर मला त्यानंतर काही प्रॉब्लेम आला नाही. गुलछडीचा प्लॉट पण माझा ह्याच क्षेत्रात एक नंबर होता आणि उत्पादन पण चांगलं दिलेलं आहे मला. त्यामुळं तेव्हापासून मी ह्यांचीच उत्पादनं वापरतो.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याही शेतीत असा महत्त्वपूर्ण बदल करायचा असेल आणि आपले उत्पन्न वाढवायचं असेल तर एकदा आपण मोरगाव येथे मोरे एजन्सीच्या मार्फत आपलं रामा ॲग्रोटेकचं आउटलेट आहे, तर तिथे एकदा अवश्य भेट द्या आणि आपली शेती कमी खर्चात चांगली फुलवा. आणि मोरगाव परिसरातील ज्या शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोटेकवरती विश्वास ठेवून आपले उत्पादन वापरले ते सध्या शेतकरी जास्तीत जास्त उत्पादन घेऊन खुश आहेत. तरी या सर्व यशस्वी शेतकऱ्यांचे आपल्याला व्हिडिओ आपल्याला रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील. त्या शेतकऱ्यांचे तुम्ही यूट्यूब चॅनलवरती त्यांचे व्हिडिओ पहा. प्रत्येक पिकाचे आहेत, ऊस, डाळिंब, तरकारी, तुमचं फुलशेती, सगळ्याचे व्हिडिओ तिथं बघा आणि एकदा रामा ॲग्रोटेकचे जरूर संपर्क साधा.
आणि अजूनपर्यंत मी ह्या प्लॉटला आहे ना अजून असं फुल फुगवायचं किंवा फुटव्याचं अजून काही औषध म्हणजे म्हणजे फुटव्याचं सोडलं होतं एकदा फक्त 1261, पण फुगवण्यासाठी मी अजून एक पण औषध सोडलं नाही.
रासायनिक
ज्ञानशक्ती आणि समृद्धीच सोडतोय. त्यामुळं फुल पण एकदम जास्त आहे आणि निमकरंजमुळं फुलाची क्वालिटी पण एक नंबर आहे.
चकाकी.
हा, चकाकी एक नंबर आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकता, पण चकाकी पण काय अडचण नाही.
तरी तुम्ही आता जे तुम्हाला शेतकरी बघतात पूर्ण महाराष्ट्रातनं, फुल शेतीत तुम्ही यशस्वी झाला, हे झालाय, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की तरुण शेतकरी शेती आता सध्या म्हणतात की तोट्याची, करायला नको, शेती परवडत नाही, तर त्या शेतकऱ्यांना काय सल्ला आहे तुमचा?
नाही नाही, मी इतर तरुण शेतकऱ्यांना म्हणजे मी सांगू इच्छितो की जेवढं आपण शेतीवर जास्त प्रेम कराल ना तेवढी शेती तुमची एक नंबर येणार. आणि व्यवस्थित वेळच्या वेळी जर तुम्ही फवारण्या किंवा औषधं सोडणे आणि त्यात रामा ॲग्रोटेकचे तर उत्पादन एक नंबरच आहेत. जर पूर्णपणे विश्वास ठेवून जर औषधं वगैरे टायमिंगला जर केले तर शेती हमखास तुम्हाला उत्पन्न देणार आणि तुमचं चांगलं पण करणार.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांनी फुलशेतीचा नाद केला पण वाया जाऊ दिला नाही. रामा ॲग्रोटेक तसंच म्हणतं, शेती तुमची खात्री आमची, या म्हणीप्रमाणे त्यांनी जे आपल्या रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वाढवली, त्या फुलशेतीत त्यांचे उत्पन्न वाढवलं, त्याबद्दल त्यांनी दिलेल्या माहितीबद्दल त्यांचे कंपनीतर्फे धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.